ए सोने भाऊ, राहुल्या कुठे आहे र?
काय काम आहे तुझं?
तुला त्या दिवशी पण म्हटलं होतं त्याला सांग म्हणून, मला भेटायचं आहे र त्याला.
तुझं काय काम आहे ते मला सांग, ते तुला भेटायचं नाही म्हणतोय.
तुला सांगण्यासारखं नाही र, मी त्यालाच भेटून सांगन. तू माझ्यासाठी त्याला एकदा विचार ना कुठे आहे तर.
बरं थांब, त्याला मी विचारतो फोन लावून तो कुठे. अरे कुठं आहे रे राहुल्या तू? बरं बरं बरं, काय नाही, तुला सहज असंच विचारलं. हो हो हो,
कुठे आहे तो?
तो नदीकडल्या रानात गेलेला आहे तो.
बरं बरं, thank you. हा,
हो. आयला ह्या पोरीचं बरं आहे राव, धोका बी तुम्हीच द्यायचा आणि तुम्हीच भेटायचं बी. वायर धंदा.
काय झालं, बोलायचं नाही का?
तूच बोला नास. कशी बरीच ना?
हो बरी आहे मी.
कशाला आलीस ग मला भेटायला? लग्न करून गेलतीस ना, आता काय काम काढलंस माझ्याकडं? आले वर थोबड करून.
काय नाही, तुला असंच भेटावं म्हटलं. मी दुसऱ्यासोबत लग्न करून गेले तरी तू एका शब्दाने मला विचारलं नाहीस. मी धोका नाही दिला रे तुला, हेच सांगायसाठी तुला भेटायचं होतं.
धोका नाही तर काय समजू ग ह्याला? अचानक लग्न करून गेलीस, तुला एकदा बी भेटावं असं वाटलं नाही मला.
कशी भेटणार? मला बाबांनी धमकी दिली होती, मी जर लग्न नाही केलं तर ते औषध पिऊन जीव देतील म्हणून.
अगं तू जर ह्या लग्नाला नाही म्हणलीस तर मी औषध पिऊन माझा जीव देईन.
नको बाबा, करीन मी लग्न.
कधी ना?
मग काय करणार, करावं लागलं मला इंजिनियर सोबत लग्न.
तू केलंस ग नोकरदाराबरोबर लग्न, पण माझं काय? कधी विचार केलास का काय हाल झाले असते माझे? किती प्रेम केलं ग तुझ्यावर, कसं माफ करू ग तुला? एक एक दिवस कसा काढलाय ना फक्त ह्या जीवाला माहिती. असं वाटत होतं की स्वतःला संपवून घ्यावं, नाहीतर इतकी दारू प्यावी की कुणाचीच आठवण नाही आली पाहिजे, तुझी पण नाही.
माफ कर मला, मी लय त्रास दिलाय तुला.
लय त्रास दिलाय.
तू स्वतःला वाईट वाटून घेऊ नको. तू मला त्रास नाही दिला, उलट शिकवलंस की जिंदगी कशी जगायची ते. माझ्याकडे थोडीच असती का चारचाकी गाडी, स्वतःचा धंदा, हे सगळं तुझ्या जाण्यामुळं झालंय.
तुझं झालं र चांगलं. तुझ्यात काहीतरी करण्याची जिद्द होती, तुझ्याकडे शेती होती, तू स्वतःला व्यसनापासून लांब ठेवलंस म्हणून तू सक्सेस झालास. आणि माझं काय, घरच्यांनी दिला नोकरदार नवरा करून.
माझ्यापेक्षा तर चांगलंच आहे ना तुझं. तू एक या नोकरदाराची बायको आहेस.
काय फायदा त्या नोकरदाराचा? महिन्याची पगार दारूत उडवतो, घरात खायला आणून देत नाही, दारूपायी सगळं वाया गेलंय, दररोज भांडणं होतात.
कोणाचा फोन येतो रे अविनाश सारखं सारखं?
बायकोचा फोन येतोय बघ, नुसता फोन करू करू वैताग आणलाय बघ, वैताग आणलाय.
कसा संसार करायचा त्याच्यासोबत? म्हणून मी कायमची निघून आले इकडं.
सॉरी बरं का, मला माहीत नव्हतं तुझा नवरा दारू पित होती. तू त्याला सोडून आलीस. मला तरी सोन्या म्हणत होता तुला भेटायचंय म्हणून मला.
लय दिवसापासून तुला भेटायचं होतं. एवढं सगळं झालंय, एवढं सगळं दुःख आहे, ते कुणाला तरी जवळच्या माणसाला सांगायचं होतं.
मग जवळच्या माणसाला सांगायचंच ना, मी थोडा जवळचा आहे तुझ्या. जर मी खरंच तुझ्या जवळचा असतो तर तू मला थोडी सोडून गेली असतीस.
माझ्या आयुष्यात जवळचा असा तूच राहिलायस. तुला वाटलं मी तुला धोका दिलाय, तरी पण तू वाकडं पाऊल नाही उचललंस. कोणत्या बाईला आणि दारूला आत्तापर्यंत जवळ नाही केलंस, निर्व्यसनी राहिलास. माझंच चुकलं, मी तुझ्याबरोबरच लग्न करायला पाहिजे होतं.
बरं जाऊ का, आई यायचा टाईम झालाय.
जर मला पुढचा जन्म भेटला तर मी शेतकऱ्याबरोबरच लग्न करीन.